नमस्कार मित्रांनो, मी Prasad Nagargoje Prasad G Tech YouTube channel मध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, नुकताच राज्य शासनाचा अर्थसंकल्प सादर झालेला आहे. मित्रांनो, या अर्थसंकल्पाच्या माध्यमातून राज्यातील महिलांसाठी अत्यंत महत्त्वाची योजना सुरू करण्यात आलेली आहे. राज्यातील महिलांना 1500 रुपये प्रति महिना अनुदान देणारी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना राज्य शासनाच्या माध्यमातून सुरू करण्यात आलेली आहे. मित्रांनो, ही योजना सुरू केल्यानंतर लवकरात लवकर या योजनेची अंमलबजावणी सुद्धा सुरू करण्यात आलेली आहे. उद्यापासून म्हणजेच 1 जुलै 2024 पासून या योजनेचे अर्ज भरायला देखील सुरुवात झालेली आहे. मित्रांनो, या योजनेचा एक GR आलेला आहे. तो GR आपण स्पष्टपणे समजून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. जर तुम्ही तो व्हिडिओ पाहिलेला नसेल तर डिस्क्रिप्शन मध्ये मी त्या व्हिडिओची लिंक दिलेली आहे. तुम्ही तो व्हिडिओ पाहून संपूर्ण GR नक्कीच समजून घ्या. मित्रांनो, या योजनेचे अर्ज तर भरायला सुरू झाले, मात्र या योजनेच्या बाबतीतल्या भरपूर अशा शंका राज्यातील महिलांच्या मनामध्ये आहेत. त्यातीलच दोन महत्त्वाच्या शंका म्हणजे राज्यातील अविवाहित महिला या योजनेचा लाभ घेऊ शकतात का, तसेच PM किसान सन्मान निधी योजनेच्या लाभार्थी महिला या योजनेअंतर्गत पात्र ठरतील का, या दोन गोष्टींच्या बाबतीतला संभ्रम राज्यातील महिलांच्या मनामध्ये आहे. तर मित्रांनो, याच शंकेचं समाधान करण्यासाठी आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुमच्या समोर आलेलो आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून राज्यातील अविवाहित महिला आणि PM किसान सन्मान निधी योजनेच्या लाभार्थी महिला या योजनेअंतर्गत पात्र ठरतील का नाही याच्या संदर्भातली सविस्तर अशी माहिती तुम्हाला पाहायला मिळणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन आलेले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच समोर येणाऱ्या बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल नोटिफिकेशन क्लिक करायला विसरू नका, म्हणजे आमच्या अशाच नवनवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचत राहतील. तर चला मित्रांनो, सविस्तर माहिती पाहायला आपण सुरुवात करूया. तर पाहू शकता मित्रांनो, 28 जून 2024 रोजी या योजनेसाठी काढण्यात आलेल्या GR मध्ये स्पष्टपणे माहिती दिलेली आहे. 2 नंबरचा मुद्दा तुम्ही पहा, पात्र कालावधी दरम्यान प्रत्येक पात्र महिलेला तिच्या स्वतःच्या आधार लिंक असलेल्या बँक खात्यामध्ये DBTच्या माध्यमातून प्रत्येक महिन्याला 1500 रुपये इतकी रक्कम दिली जाईल. तसेच मित्रांनो, या ठिकाणी महत्त्वाचा मुद्दा आहे, केंद्र व राज्य शासनाच्या अन्य आर्थिक लाभाच्या योजनेद्वारे रुपये 1500 पेक्षा कमी लाभ घेत असेल तर फरकाची रक्कम या योजनेद्वारे पात्र महिलेस देण्यात येईल. म्हणजेच मित्रांनो, एखादी महिला केंद्र शासनाच्या किंवा राज्य शासनाच्या एखाद्या आर्थिक लाभ देणाऱ्या योजनेचा लाभ घेत असेल आणि त्या योजनेचा लाभ हा फक्त तिला 1000 रुपये मिळत असेल तर फरकाची उर्वरित 500 रुपये रक्कम या योजनेद्वारे त्या महिलेला दिली जाईल. म्हणजेच मित्रांनो, PM किसान सन्मान निधी योजनेचा लाभ हा एकूण वार्षिक 6000 रुपये आहे आणि या योजनेअंतर्गत वार्षिक 18,000 रुपये महिलांना मिळतात.
तसेच PM किसान सन्मान निधी योजनेसोबतच पात्र असलेल्या महिलेला नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा सुद्धा लाभ मिळत असेल तर या दोन्ही योजनांचे वार्षिक 12,000 रुपये त्या महिलेला मिळत असतील, म्हणजेच एका महिन्याचे 1,000 रुपये महिलेला मिळत असतील. तर उर्वरित 500 रुपये रक्कम या योजनेअंतर्गत त्या महिलेच्या बँक खात्यावरती वितरित केली जाईल. म्हणजेच मित्रांनो, PM किसान सन्मान निधी योजना आणि नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या पात्र लाभार्थी महिला या योजनेअंतर्गत पात्र असणार आहेत, मात्र त्यांना या योजनेचा कमी लाभ दिला जाईल. तसेच मित्रांनो, अविवाहित महिला पात्र होणार आहेत का याच्या संदर्भातली स्पष्ट माहिती सुद्धा याच ठिकाणी देण्यात आलेली आहे. 3 नंबरचा मुद्दा पाहू शकता, योजनेचे लाभार्थी कोण असणार आहेत? तर महाराष्ट्र राज्यातील 21 ते 60 या वर्ष वयोगटातील विवाहित, विधवा, घटस्फोटित, परित्यक्ता आणि निराधार महिला या योजनेच्या लाभार्थी असणार आहेत. म्हणजेच मित्रांनो, या ठिकाणी अविवाहित महिलांसाठीचा उल्लेख करण्यात आलेला नाही, मुलींसाठीचा उल्लेख करण्यात आलेला नाही. पण मित्रांनो, याच्या पलीकडेही तुम्हाला महत्त्वाचा मुद्दा मी दाखवतो. या ठिकाणी योजनेच्या उद्देशामध्ये तुम्ही पाहू शकता, याच GR मध्ये माहिती देण्यात आलेली आहे. राज्यातील महिला व मुलींना पुरेशा सोयी सुविधा उपलब्ध करून रोजगार निर्मितीस चालना देण्यासाठी ही योजना सुरू करण्यात आलेली आहे. या ठिकाणी राज्यातील महिला व मुली असा उल्लेख करण्यात आलेला आहे. म्हणजेच मित्रांनो, याचा अर्थ असा होतो, राज्यातील 21 वर्षाच्या पुढच्या आणि 60 वर्षातील आतल्या प्रत्येक महिलेला या योजनेअंतर्गत अर्ज करता येणार आहे. या ठिकाणी कागदपत्रांमध्ये सुद्धा मित्रांनो तुम्ही पाहू शकता, या योजनेचा लाभ घेण्यासाठी ऑनलाईन अर्ज करावा लागणार आहे. हा अर्ज करण्यासाठी लाभार्थ्याचे आधार कार्ड, महाराष्ट्र राज्याचे अधिवास प्रमाणपत्र म्हणजेच डोमासाईल किंवा महाराष्ट्र राज्यातील जन्म दाखला लागणार आहे. तसेच सक्षम प्राधिकारी यांनी दिलेला कुटुंब प्रमुखाचा उत्पन्नाचा दाखला लागणार आहे, ज्यावरती 2.5 लाखांपेक्षा कमी उत्पन्नाची नोंद असणे अनिवार्य आहे. तसेच बँक खाते पासबुकच्या पहिल्या पानाची झेरॉक्स जोडावी लागणार आहे, पासपोर्ट आकाराचा फोटो, रेशन कार्ड आणि सदर योजनेच्या अटी शर्तींचे पालन करण्याबाबतचे हमीपत्र. म्हणजेच मित्रांनो, या ठिकाणी एकूण 7 कागदपत्र अनिवार्य करण्यात आलेले आहेत. जर महाराष्ट्र राज्यातील अविवाहित महिला या योजनेसाठी अपात्र असत्या आणि फक्त विवाहितच महिलांसाठी ही योजना असती तर या ठिकाणी मॅरेज सर्टिफिकेटचं सुद्धा ऑप्शन देण्यात आलेलं असतं. विवाह नोंदणी प्रमाणपत्र सुद्धा या ठिकाणी या अर्जासोबत तुम्हाला जोडावं लागलं असतं. अर्थातच मित्रांनो, राज्यातील अविवाहित महिला सुद्धा या योजनेअंतर्गत पात्र ठरणार आहेत, पण त्यांचे 21 वर्षे पूर्ण झालेले असले पाहिजे. तर मित्रांनो, अशा पद्धतीची महत्त्वाची माहिती होती जी मी तुमच्यापर्यंत पोहोच करण्याचा प्रयत्न केला. जर तुम्हाला मी दिलेली माहिती आवडली असेल तर माझ्या या व्हिडिओला एक लाईक नक्की करा, तसेच तुमच्या जास्तीत जास्त मित्रांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.